महाविकास आघाडीच्या वतीने माफी मांगो मोदीजी माफी मांगो आंदोलन करण्यात आले. मालवण येथे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचे सहा महिन्यांपूर्वी देशाचे प्रधानमंत्री मोदी यांच्या हस्ते अनावरण करण्यात आले होते. परंतु सहा महिन्याच्या आत अनावरण झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याने देशात संतापाची लाट आहे. जनतेच्या भावना तीव्र आहेत. त्यातच वाढवण बंदरचे आज भूमिपूजन करण्यासाठी देशाचे प्रधानमंत्री येत आहेत. या अनुषंगाने आज महाविकास आघाडीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याने माफी मांगो प्रधानमंत्री माफी मांगो आंदोलन करण्यात आले. यावेळी पोलीस प्रशासनाकडून महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना पोलिसी बळ वापरून अटक करण्यात आले आहे. अटक झाल्यानंतर महाविकास आघाडीच्या वतीने कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशन पालघर येथे ठिय्या आंदोलन करत माफी मांगो मोदीजी माफी मांगो आंदोलन केले. पालघर प्रतिनिधी ऋषिकेश जाधव.